नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून आता आपण दर महिन्याला कमावू शकतो 2 लाखांचा निव्वळ नफा. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून आता आपण दर महिन्याला कमावू शकतो 2 लाखांचा निव्वळ नफा. मग 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून जर दर महिन्याला 2 लाखांचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर यासाठी आपल्याला कशा पद्धतीनं नियोजन करावं लागेल, यासाठी आपल्याला कशा पद्धतीनं योजना बनवावी लागेल की ज्यामुळे फक्त 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून आपण दर महिन्याला कमावू शकणार 2 लाखांचा निव्वळ नफा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य वाचो ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटी टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून आता आपण दर महिन्याला कमावू शकतो 2 लाखांचा निव्वळ नफा. पण जर आपल्याला 2 लाखांचा निव्वळ नफा या 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून कमवायचा असेल तर आपल्याला असं काय करावं लागणार आहे, असं कोणतं नियोजन आहे की ज्या नियोजनामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी फक्त 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून दर महिन्याला मिळणार 2 लाखांचा निव्वळ नफा. याबद्दल असणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ या ठिकाणी सुरू करून आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार आहे. पण त्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की Risingstar parbhani अंतर्गत चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाला की ज्याला या व्यवसायाची निवड करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्याच्यासाठी सुवर्ण संधी म्हणजे गोल्डन चान्स आलेला आहे की आजवर तुम्हाला सांगायला कोणी नव्हतं, शिकवायला कोणी नव्हतं, पण इथून पुढे Risingstar parbhani सांगणार सुद्धा, शिकवणार सुद्धा. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आता तुम्हाला संपूर्ण सहकार्य Risingstar parbhani करणार. म्हणजे Risingstar parbhani अंतर्गत आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केलेला आहे. या ट्रेनिंगद्वारे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार आहे. यामुळे आपला खाद्य खर्च कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपली कोंबडी आणि पिल्ल यांच्यावर आजार येऊच नये म्हणून कधी आणि कसं लसीकरण या ठिकाणी करायचं याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, आपली कोंबडी आणि त्याचबरोबर पिल्लांवरती अचानक आजार आला तर त्या आजाराला ओळखून त्या आजाराचं निदान कोणत्या औषधोपचारानं करायचं याबद्दल पूर्ण मार्गदर्शन दिलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि त्यांचं पालन पोषण व व्यवस्थित संगोपन कसं करायचं याबद्दल पूर्ण मार्गदर्शन मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या पाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांच्या विक्रीसाठीही मोलाचं सहकार्य केलं जाणार आहे.
मग अशा पद्धतीनं जर विचार केला तर मित्रांनो, Risingstar parbhani अंतर्गत जे मार्गदर्शन आम्ही करणार या मार्गदर्शनामुळे तुमच्या मनात किंतु परंतु एकही समस्या राहणार नाही. या मार्गदर्शनामुळे आपण आरामशीर पद्धतीनं आमच्या असणाऱ्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकणार. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर माझा व्हॉट्सअप नंबर जो आहे, म्हणजे लखन सरांचा जो व्हॉट्सअप नंबर आहे सॉरी तो आहे 8421826262. या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्हाला तुमचं नाव, पूर्ण पत्ता व 6 अंकाचा पिनकोड पाठवायचा आहे किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो. लखन सरांपर्यंत तुमची ही पूर्ण माहिती पोहोचली की मग लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर पाठवतील, जो आहे मित्रांनो 8265088460 8265088460. हा नंबर आपल्याला मिळाला की मित्रांनो तात्काळ याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मग तुम्ही याच्यावर स्क्रीनशॉट पाठवला की मित्रांनो तात्काळ तुमचं रजिस्ट्रेशन होणार आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळालेलं जे मार्गदर्शन आहे त्यामुळे कुणीही या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा आपल्यापासून हिरावून घेणार नाही. मग खरंच तुम्हाला जर गावरान कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा आणि कमवा लाखोंचा निव्वळ नफा. जॉईन होण्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, मूळ विषय कोणता होता की 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लापासून आता आपण दर महिन्याला कमावू शकतो या ठिकाणी 2 लाखांचा निव्वळ नफा. खरंय का? हो खरंय. कशा पद्धतीनं करू शकतो तर मित्रांनो हे समजावून सांगतो. बघा मित्रांनो, आता 1000 गावरान कोंबड्यांचा विचार केला, सॉरी 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लाचा विचार केला तर 1000 गावरान कोंबडीचे जे पिल्लं आहेत मित्रांनो, तर 1000 गावरान कोंबडीचे पिल्लं समजा बाहेरून विकत घेण्याचा आपण विचार केला तर 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लाचा दर काय बसतो मित्रांनो आजच्या कंडिशनला जर व्यवस्थित रेट फॉलो केला तर तुम्हाला सांगतो एका दिवसाचं पिल्लू 50 रुपयाला मिळतंय. मग एका दिवसाचं पिल्लू जर 50 रुपयाला मिळत असेल तर 1000 गुणिले 50 म्हणजे किती मित्रांनो, तर 50,000 रुपये. म्हणजे आपला सुरुवातीचा खर्च हा 50,000 रुपये असणार आहे. आणि त्यानंतर जर आपण विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो की इथून म्हणजे पहिल्या दिवसापासून ते पिल्लू कोंबडी आणि कोंबडा बनेपर्यंत आपल्याला त्याचा खाद्य खर्च आणि लसीकरणाचा खर्च जो आहे तो मित्रांनो एकंदरीत या ठिकाणी होतो 120 रुपये. म्हणजे ते 50 रुपये आणि हे 120 रुपये एकूण झाले 170 रुपये. आणि मित्रांनो याचबरोबर आपण आकस्मिक खर्च की बाबा काही कधी एक्स्ट्रा लागलं, कधी डॉक्टर बोलवावं लागलं, कधी काय झालं, तर या सर्वांचा विचार केला तर एकंदर त्या ठिकाणी 170 प्लस आकस्मिक 30 रुपयाचा खर्च म्हणजे 200 रुपये. म्हणजे साधारणतः एक लहान पिल्लू कोंबडी आणि कोंबडा बनेपर्यंत त्याच्यावरती होणारा जो संपूर्ण खर्च आहे खरेदीपासून तर मित्रांनो त्या ठिकाणी विक्रीला ते पिल्लू येईपर्यंत म्हणजे कोंबडी आणि कोंबडा बनेपर्यंत जास्तीत जास्त या ठिकाणी 200 रुपये होत असतो. आता मुख्य प्रश्न काय की सर आमच्यानं किती प्रयत्न केला तर आमचा काय खाद्य खर्च वगैरे कमी होत नाही. पण मित्रांनो जर तुम्ही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जोडल्या गेले तर तुम्हाला 120 रुपयात तुमचा खाद्य खर्च आणि लसीकरणाचा खर्च हा त्या ठिकाणी ॲडजस्ट करून दिला जाईल. पण तुम्ही कधी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जे आहे ते प्रवेश घेण्यासाठी कॉल केलाच नाही. आज करा, नशीब बदलायला सुरू होईल. नंबर आहे 8421826262. तर बघा मित्रांनो या ठिकाणी काय की लक्षात घ्या की आपल्याकडे 1000 गावरान कोंबडीची पिल्लं आहेत. त्या पिल्लांना कोंबडी आणि कोंबडा बनवेपर्यंत आपल्याला खर्च किती झाला मित्रांनो या ठिकाणी जवळपास 200 रुपये प्रति पक्षी, कारण आता तो कोंबडा आणि कोंबडी बनलेला आहे. आणि ज्या वेळेस विक्रीचा आपण विचार करू त्यावेळेस कोंबडीचा भाव किती आहे हो मित्रांनो, कोंबडीचा भाव असतो 400 रुपये साधारणतः. आणि कोंबड्याचा बाजार भाव मित्रांनो कमीत कमी 500, दोघांची जर सरासरी घेतली तर मित्रांनो 450 रुपयाचा दर प्रति नगामागे मिळतो. मग मला सांगा याच्यातील खाद्य खर्च, लसीकरण खर्च, जो काही सर्व खर्च लागलाय तो वजा केला 200 रुपये, तर या ठिकाणी मित्रांनो 450 वजा 200 किती झाले हो, 250 रुपये. म्हणजे आपल्याला प्रत्येक कोंबडी माग कोंबड्या माग मिळणारा निव्वळ नफा हा 250 रुपये आहे. आणि 250 रुपयामध्ये आणखीन वरचे 50 रुपये जर आपण सोडून दिले की बाबांनो कधी पक्षी दगावला कधी काही झालं म्हणजे आपल्याला जास्त पकडायचं नाही, कमीत कमी पकडायचं आहे. मग याचा विचार केला तर मित्रांनो 1000 गुणिले 200 म्हणजे मित्रांनो या ठिकाणी 2 लाख रुपये. याच्यामध्ये सर्व खर्च आलाय, खाद्याचा आलाय, लसीकरणाचा आलाय, पक्षी कधी दगावला त्याचाही खर्च आलाय. म्हणजे मित्रांनो 1000 कोंबडीच्या पिल्लांपासून या पद्धतीनं आपण दर महिन्याला कमावू शकतो 2 लाखांचा निव्वळ नफा. मग आपल्यालाही जर 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून कमवायचा असेल 2 लाखाचा निव्वळ नफा तर आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये 1-1 हजार पिल्लांची बॅच टाकावी लागेल. आणि 1-1 हजार पिल्लांची बॅच जर आपण दर महिन्याला टाकली तर आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणी वंचित करू शकणार नाही. मग जर आपल्याला 1000 गावरान कोंबडीची बॅच पाहिजे असेल, 1000 गावरान कोंबडीची पिल्लं पाहिजे असतील, त्यासोबत जर मित्रांनो तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर सगळं आपल्या पाशी मिळणार. लक्षात घ्या मित्रांनो, 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून आपणही कमावू शकता 2 लाखांचा निव्वळ नफा. मग तुमच्या मनात प्रश्न येईल, सर आम्ही गावरान कोंबडीची पिल्लं कुठून खरेदी करावीत? लक्षात घ्या मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे, ज्यांना गावरान कोंबडीची पिल्लं खरेदी करायची आहे त्यांनी तात्काळ संपर्क साधावा लखन सरांची, ज्यांचा नंबर आहे 8421826262.
आणि लखन सरांसोबत संपर्क झाला की त्यांना म्हणा आम्हाला गावरान कोंबडीची पिल्लं पाहिजेत, मग एक दिवसाची पाहिजेत, एक आठवड्याची पाहिजेत का 2 आठवड्याची का 3 आठवड्याची का एका महिन्याची, त्यांच्यासोबत चर्चा करा, रेट वगैरे विचारा, पटलं घ्या, नाही पटलं सोडून द्या, कोणावर काय बळजबरी अजिबात नाही. त्याचबरोबर मित्रांनो यासोबत आपल्याला जर गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायात मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्याला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घ्यायला पाहिजे. मग कसं, तर यासाठी तुम्ही लखन सरांना फोन करा. नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला, लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही एक काम करा ना, व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. लखन सर तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्यासाठी माझा फोनपे गुगल पे नंबर पाठवतील. माझा जो फोनपे गुगल पे नंबर आहे मित्रांनो 8265088460 म्हणजे 8265088460 हा क्रमांक तुम्हाला मिळाला की मित्रांनो यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. जर तुम्ही हे केलं तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळेल की ज्यामुळे या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो याच बरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या सर्वांची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी Risingstar parbhani अंतर्गत आपण 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मित्रांनो एकच काम करा, तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो या ठिकाणी जो आहे तो पाठवून द्या. आणि व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो आला की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी तात्काळ त्या ठिकाणी सामील करून घ्यायला सांगेल. आणि हे सगळं काम लखन सरांकडे. कधी जर तुम्हाला त्या ठिकाणी सगळं पाठवून जॉईन जर नाही करण्यात आलं तर तुम्ही या ठिकाणी लखन सरांना एक फोन करा 8421826262 वर. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की अवघ्या 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून आपण दर महिन्याला कमावू शकतो 2 लाखांचा निव्वळ नफा. ज्यांना 2 लाखांचा निव्वळ नफा कमवायचा असेल त्यांनी दर महिन्याला 1000 पिल्लांची बॅच टाकावी व सोबत या ठिकाणी मेहनत करावी, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचं आपलं स्वप्न अजिबात भंगणार नाही व 100% आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त होऊन जाईल. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण बघितलं की 1000 गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून आपण दर महिन्याला कशा पद्धतीने कमावू शकतो 2 लाखांचा निव्वळ नफा. मित्रांनो ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. त्याचबरोबर कुक्कुटपालनाबद्दल आपल्या काही समस्या असतील तर त्या देखील आपण ज्या आहेत मित्रांनो कमेंट सेक्शनद्वारे कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन देत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मी मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आपल्या सर्वांना मी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar Parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.